नमस्कार ताई.
हा, नमस्कार.
ताई, तुमच्याकडे खूप सुंदर कलेक्शन आहे फॅब्रिक ज्वेलरीचं आणि पेंटिंगचं.
हा,
तुमच्या व्यवसायाबद्दल सांगा.
हो हो. अ, माझं नाव अनुराधा संदेश लाटे आणि माझ्या एक महिला बचत गट आहे आमचा पण, ओवी महिला बचत गट. तर त्याच्या थ्रू मी हे करते आहे आणि माझं फॅब्रिक jewellery आहे. Fabric jewellery plus thread jewellery पण आहे. त्याच्यामध्ये फॅब्रिक jewellery मध्ये तुम्हाला अशा फॅब्रिक ज्वेलरीज बघायला मिळतील. खण फॅब्रिक मध्ये आहे, प्रिंटेड फॅब्रिक मध्ये आहे आणि असे थ्रेड मध्ये पण तसे झुमक्या टाईप मध्ये मिळतील बघायला तुम्हाला. असे भरपूर व्हरायटीज आहेत. असे ट्रेडिशनल सेट आहेत. त्याच्यामध्ये असे सेट आहेत. हे सगळं हँडमेड प्रोडक्ट आहेत. हे सगळं हाताने बनवलेलं आहे. आणि प्लस माझे पेंटिंग्स पण आहेत अशा वारली पेंटिंग, आफ्रिकन पेंटिंग. त्याच्यानंतर असं पण आहे सरस्वतीमध्ये. सरस्वतीमध्ये पण भरपूर प्रकार अजून आहे. त्याच्यामध्ये नथ आहे, नथ, नोजपिन हे सुद्धा पूर्णपणे हँडमेड केलेलं आहे, हाताने बनवलेलं आहे हे सगळे प्रोडक्ट.
My neighbor will like it.
आणि हे चोकर आहेत. हे सुद्धा फॅब्रिक चोकर, हे युनिक डिझाईन आहे याच्यामध्ये सुद्धा.
ताई, कधीपासून करता तुम्ही हा व्यवसाय?
दोन तीन वर्ष झालं माझं चालू आहे.
अच्छा, आणि कोणाला ऑनलाईन वगैरे ऑर्डर करायचं असेल तर?
ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर माझं पेज पण आहे इन्स्टावरती, अनुराधा क्रिएटिव्ह आर्ट्स म्हणून. त्या पेजवर जाऊन तुम्ही मला इन्स्टावरती फॉलो करू शकता.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
कॉन्टॅक्ट नंबर माझा आहे nine eight two one two four zero four three nine.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो, thank you, धन्यवाद.